तर नमस्कार मंडळी, मी प्रियंका स्वागत करते तुमचं अजून एक छानशा ब्लॉगमध्ये. आज माझ्या पुतणीचा घाणा बांगड्याचा कार्यक्रम आहे, तर आम्ही तयार होऊन तिकडेच निघालो आहे. चला तुम्हाला पण दाखवते की कुठे आहे, काय आहे ते. ठीक आहे, चला चला तर मग स्टार्ट करूया व्हिडिओला. मी आणि माझी ननद असं तयार झालेलो आहे. आता आम्ही निघतो. चल.
चाकणला थांबणार आणि कोणतं तर तिकडे चाललं होतं काय हॉटेलचं.
हे माझे दीर, मोठे दीर आहेत. आता आम्ही इथं पोहोचलोय, आता बघू. चला आता जावेचे ओरडणं खायचे.
कळलं.
माझ्या जाऊबाईंनी मला लवकरच बोलवलं होतं, पण सगळं घरातलं वगैरे आवरून मग उशीरच झाला होता. छान अशी सुंदर अशी दारात रांगोळी काढली होती.
ही आमची नवरी आहे. आजचा ह्यांचा मान आहे सगळा. आई बोल. हाय.
सुंदर अशी दारात फुलांची रांगोळी काढली होती आणि खालच्या घरातच मंदिर आहे ना, तर मग खालच्या घरातच त्यांनी जेवढं पण काही हे परडीचं ताट वगैरे, हे पूजायचं वगैरे जे काय काय असतं ना, ते सगळं खालीच मांडलं होतं.
या माझ्या जाऊबाई, ज्यांच्या मुलीचा आज घाणा बांगड्याचा कार्यक्रम आहे. हाय करा. हाय. चला वरती जाऊया.
फ्लॅट सिस्टीम असल्यामुळे जागा थोडी कमीच पडत होती, पण त्यांनी खूप छान असं डेकोरेशन केलं होतं. हे बघा, सगळ्या पायऱ्यांवरनं असे मस्त फुलं वगैरे टाकून छान डेकोरेशन केलं होतं त्यांनी. आणि इथून मग एंट्री आहे. ह्या ना माझ्या चुलत सासूबाई आहे, सख्या चुलत सासूबाई. इथे खूपच आवाज होत होता ना साईडनं, म्हणून मग मी व्हॉइस ओव्हर दिलाय.
काय फोटो काढती?
युट्यूबला फेमस करते तुम्हाला.
हा ना, कर कर. करा, करा.
हाय. अच्छा तू हा कळलं. अगं अवतार बघ की माझा.
तयार तुम्ही झाला नाही, माझी चुकी थोडी आहे. ह्या माझ्या जाऊबाई आहेत, त्या आता खाली दाखवल्या ना, त्यांच्या छोट्या जाऊबाई आणि माझी फ्रेंड.
हो, खूप क्लोज.
खूप जास्त.
ह्या ना मिस्टरांच्या मामांच्या सुना आहेत. आमच्याकडे ना जानुबाईच्या सवासणी असतात, मग त्यात मानाच्या 7 सवासण्या असतात. आणि सगळ्यांनी असं पोळ्यांचं ताट वाढून घेतलं होतं.
त्याच्यासाठी हे बघा, हे असं ना गुलाल भरतात भांगामध्ये. आणि ह्या जानुबाईच्या सवासणीमध्ये ना असं दांतवन देतात बघा, दात घासायला किंवा भांगात तेल ओततात. परत भरपूर काय काय असतं, मला एवढं काय माहिती नाही आहे, बघू मी कधी विचारून सांगेल. त्यामुळे मला भाऊजी चिडवत होते, म्हणे घासले का व्यवस्थित दात बघा ना. <laughs> आमची नवरी आली, नवरीला तिथूनच सांगितलं तिथूनच पाया पड म्हणून. मग झालं, परत जेवण वगैरे झालं. मग आम्ही लगेच, आम्ही नावकरी होतो ना हळद फोडायला, मग आम्ही पुढं हळद फोडायला आलो. म्हणजे माझ्या सासूबाई, मी, ही जी माझ्या साईडला बसली आहे ना, ही माझी मेवणी पण आहे आणि ह्यांच्या मामाची सून पण आहे. हिचं दोन्हीकडनं पण नातं आहे. आम्ही सगळे मिळून मग हळद फोडायला घेतली, हळद फोडायला लागलो. ह्या माझ्या जाऊबाईंच्या जाऊ होत्या आणि ह्या पण पाहुण्या होत्या. आम्ही जेवढ्या पण होतो ना त्या नावकरी, त्या सगळ्या मिळून हळद फोडत होतो. इथून पुढे हळद फोडण्याचा कार्यक्रम चालू केला. कसं ना, लग्नकार्य असलं की सगळे कोण जेवढे पण आपले नातेवाईक असतात, कितीतरी आपल्याला माहितीही नसतात, पण लग्न कार्यामध्ये सगळे येतात, सगळे बसतो, गप्पा छप्पा सगळे मारतात, कोणी रुसतं कोणी फुगतं, पण खरंच त्यातच मजा असते. आल्या गेल्याशिवाय पण कळत नाही नेमके कोण नातेवाईक आहेत, किती आहेत, काय आहेत, काहीच माहिती पडत नाही. आता इथं भरपूर जण असे होते की ज्यांना मी ओळखतीये पण मला त्यांचं नावच माहीत नाही, आणि तेही मला ओळखतायत पण त्यांनाही माझं नाव माहीत नाही. आणि ना इथं आता डाव बांधायचं चाललं होतं. डाव म्हणजे असं एका कपड्यात 5 प्रकारचे आपले जे ओटीचे सामान असतं ना, जसं खोबरं, खारीक, हळकून, सुपारी, हे सगळं कपड्यामध्ये बांधून जात्याला, माठाला, जिथं मीड असते तिथं मिडेला असं बांधतात ना. आता आम्ही हळद दळायला घेतली होती. जुन्या बायका गाणे किती छान म्हणतात बघा ना.
लावीत झोपायली, लावीत झोपायली.
आणि त्यांनी म्हणलं मग आपण म्हणू.
सुकरी पानायाची तुझी सुकरी पानायाची.
हा.
बोलते बाई तुला रुसली मानायाची, रुसली मानायाची, रुसली मानायाची.
खिसका बास करा आणि करू द्या.
दारी चित्र काढिले चिमण्या मोर, चित्र काढिले चिमण्या मोर, दुरून दिसते लगन घर, लगन घर.
जेवले की नाही?
येऊ का जाऊ माहेरी गेले बाई मावस भाऊ.
इथे एवढी मजा झाली ना, ह्या जात्याचा काय खुटाच बसत नव्हता. थोडंसं दळलं की निघून पडायचा, थोडंसं दळलं की निघून पडायचा. आम्ही ठोकून ठोकून अक्षरशः वैतागून गेलो. हे बघा, थोडंसं फिरलं नाही की बस त्याला ठोकायचंच. खूप वैताग दिलं बाबा ह्या जात्याने. आणि मग खाली आलो, कारण इथं फोटो काढायचं होतं, पण इथं जागा खूप कमी होती ना, म्हणून इथं जातं ठेवलं नव्हतं. मग खाली येऊन मग आम्ही दोघींनी इथं जाताचं डेकोरेशन केलं. आणि इथं ज्यांनी ही रांगोळी काढली ना, त्यांनी हे विशाखाचा घाणा हे खूपच लाईट अक्षरमध्ये लिहिलं होतं. मग परत आत्या म्हणल्या की ह्याला पण थोडंसं डार्क कर, मग मी तेच करत होते. मग ते रांगोळीने मी त्याला पण डार्क करून घेतलं. मग काय इथलं सगळं आवरलं आणि थोडंसं फोटोशूट वगैरे केलं. आणि मग मला लवकर घरी जायचं होतं, कारण मी नवरीला घरी जेवायला पण बोलवलं होतं ना, केळवणाचा कार्यक्रम होता, त्यासाठी मग मी निघून गेली. घरी येता येताच मी हे केळवणाचं प्रिंट घेऊन आली होती आणि दादूला सांगितलं, आता तू हे कर, डेकोरेशनचं काम तूच कर बाबा, मी मग पटापट स्वयंपाक करून घेते म्हणून. मग तोच करत होता. अमृता पण म्हटली, थांब मी पण दादा तुला मदत करते. लागली दोघं त्यांच्या कामाला आणि मी लागली स्वयंपाक करायला. पटापट पटापट मी पण स्वयंपाक करून घेत होती, कारण उशीर खूप झाला होता ते, कारण तिला परत अजून दुसरीकडे पण जायचं होतं ना, त्यामुळे ती म्हणली काकी लवकर आवरा. म्हटलं बरं ठीक आहे चालेल. पहिलं मी विचार केला होता व्हेज कुर्मा बनवावं, परत म्हटलं आता राहू दे, एवढ्या भाज्या सगळ्या कापा हे करा, त्याच्यात खूप वेळ जाईल, त्याच्यामुळं मग मी सरळ पनीरची भाजी आणि पिवळा बटाट्याची भाजी दोन्ही बनवल्या, खीर बनवली, आणखीन पापड, वरण भात आणि पुरी एवढं आयटम बनवले. मी काय केलं ना, टमॅटो कांदा हे सगळं तूप टाकून थोडंसं भाजून घेतलं. मी पनीरला असंच वापरते. मग नंतर आलं लसूण कोथिंबीर आणि आपलं भुरा, जो खोबऱ्याचा भुरा असतो ना तो घेतला आणि थोडंसं काजू आणि थोडे मगजबीज असं टाकून पनीरची ग्रेव्ही काढून घेतली आणि लगेच मग भाजी टाकून घेतली. आणि दुसऱ्या साईडला मग लगेच कुकर पण लावून घेतला. आणि हे सगळं होतंय तोपर्यंत मग मी साईडला लगेच गेले आणि रांगोळी काढायला लागले. रांगोळीमध्ये काही नाही, मी फक्त एक केळीचं पान काढलं आणि असं फक्त लिहिलं विशाखाचं केळवण आणि खाली छान असं माहेरची गोड आठवण म्हणून लिहिलं होतं.
स्वयंपाक रेडी झालेला आहे, आता मला स्वतःला आवरायचंय. चला पटकन तयार होऊ.
काय खूप केलं नाही, पहिलं मी साडी घालणार होती पण ती म्हणजे निघालीच होते. मग मी पटकन आपलं ड्रेस वेअर केला आणि त्यांचे स्वागत केलं.
हा माझा पुतण्या आहे, तो तोंड दाखवायला एवढं लाजत होता ना, नको नको काकी माझे मित्र आहेत, नको नको म्हणून. म्हटलं काय होत नाही त्याला, दाखव चल.
नाही काय नाही प्रॉब्लेम. ये सगळं चालतं.
चला आता मी तुम्हाला जेवण दाखवते. ही तर पुरी, ही पनीरची भाजी, नंतर बटाट्याची भाजी, त्याच्याच खाली मी खीर ठेवली आहे, डाळ, भात. मग काय मी पटापट असे ताटं करून घेतले, कारण त्यांना बाहेर जायचं होतं परत. मग लगेच जेवायला वाढायला घेतलं. हे बघा ताट वाढले. आमची नवरी मस्त खुश होती, सारखी स्माईल करत होती.
चारा ना तिला. हा
जा आता.
सांगली का? अरे बाबा, मोठी दीदीचं लग्न. हं? यांच्या ह्याच्यातलं ग्रुप मधलं हिचंच पहिलं म्हणायचं. हा हिचंच पहिलं. अरे बघितलंच नाही, फोटोच काढलं. दोघं एक साथ चारा.
परत चालू का?
हा, फक्त असं धरा रे. छोटा घास घेत आधी तुझ्या एवढा घास नाही घेती, तिले नाजूक घास खाती. बघा
अगं पापड आणि खीर कोण खाते?
तुम्ही नुसतं धरा रे धरा. हा बस.
असं तिकडनं जाऊन घे मी.
विवेकला त्याचे काका चिडवत होते, म्हणजे अरे तोंड दाखव, म्हणजे लवकर एखादी मुलगी मिळेल, म्हणजे मग तुझं पण लवकर करून द्यायला मोकळं. त्यामुळे त्याला म्हणत होते तोंड दाखव तू.
एखादं स्थळ आलं. हा मग काय, पोरगं लय हँडसम आहे बाबा. हा
बस. विवेकला पोरांनी आणि ह्यांनी चिडून नुसतं हैराण करून सोडलं. मग काय आपले ओटी भरायचा कार्यक्रम, हळद कुंकू लावलं, तिची ओटी भरली, साडी दिली तिला.
टाक बाई, जास्त टाक म्हणजे पटकन येशील. ए एवढी बी नको तिकडं तिला घरी सुखी राहा. बस झालं.
मग काही लोक लगेच निघाली आणि त्यांना खाली मग मी सोडवायला आली होती. तसा असा छोटासा हा व्लॉग होता. तुम्हाला आवडला तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कसा वाटला घाणा बांगड्याचा कार्यक्रम ते पण नक्की सांगा. पर्यंत सगळ्यांना बाय.
पार्टी गणपती उतरलं की डाव गुरुकृपा करून राग आला आमच्या पुढं.
बबड्या, बाय कर.